चरित्र्याच्या संशयावरून झालेल्या भांडणातून पतीने पत्नीचा खून करून तिचा मृतदेह पिंपळनेर डोणवाडी तालुका माढा येथील कॅनॉलमध्ये वाहत्या पाण्यात टाकून दिला. ही घटना मंगळवारी सकाळी साडेनऊ वाजण्यापूर्वी पोलीस पाटील राहुल पेटकर यांच्या खबरीवरून उघडकीस आली, अशी माहिती पोलीस निरीक्षक गोपाळ पवार यांनी दिली. यात संगीता नवनाथ डमरे वय छत्तीस, राहणार आगळगाव, तालुका बार्शी ही मयत झाली आहे. याबाबत मयताची ओळख तिचा भाऊ विजय विठ्ठल गायकवाड, राहणार कुसळंब, तालुका बार्शी यांच्याकडून पटविल्यानंतर तिच्या पतीविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत कुर्डवाडी पोलिसात सुरू होते. संगीता नवनाथ डमरे हिचा मृतदेह पिंपळनेर डोणवाडी तालुका माढा येथील कॅनलमध्ये वाहत्या पाण्यात तरंगताना काही ग्रामस्थांना दिसला. त्यानंतर त्यांनी गावचे पोलीस पाटील राहुल पेटकर यांना याबाबत सांगितले. त्यावरून त्यांनी कुर्डवाडी पोलिसात एका अनोळखी स्त्रीचा मृतदेह कॅनलमध्ये तरंगत असल्याची खबर दिली. यावरून उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील, पोलीस निरीक्षक गोपाळ पवार, पोलीस उपनिरीक्षक संदेश नाळे यांच्या पथकाने तातडीने घटनास्थळाला भेट देऊन पाहणी करून मृतदेह कॅनलमधून बाहेर काढला. यानंतर खासगी ॲम्ब्युलन्सद्वारे कुर्डवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी तो दाखल करण्यात आला.